पाऊस येतोय थोडा थोडा, भारी वाटते. वास सुटलाय मातीचा, कारण बरेच दिवस झालं पाऊस नव्हता आमच्या इकडे. आठ दहा दिवस झालं पाऊस कसलाच नव्हता. आणि आता जशी माती ओली होईल तसं मस्त वास सुटलाय पावसाचा. आभाळ थोडंच आहे, ते पण डोक्यावरून पडी पलीकडे गेले, इकडं अगं इकडं गेले. आणि थोडंसं आपलं झिम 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 पाऊस येतोय. मस्त वास मस्त येतोय लय. कोणाकोणाला पाऊस पडल्यानंतर मातीचा वास आवडतो ते कमेंट करून सांगा. मस्त वाटतंय, मस्त गार हवा सुटली. सकाळपासून कडक ऊन होतं आणि आता गार अशी हवा सुटली. पाऊस वाढला आता जास्त जास्त यायला लागला. शुभ सकाळ सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आजचं वातावरण जरा वेगळंच आहे, कसं आहे काय सांगा. इकडं चहा चाललाय आमचा आणि इकडे मटकी टाकली आहे गरम पाण्यात, काढून घ्यायची आहे. मटकीची भाजी करायची आहे. आणि इकडं पण मटकी आहे, ते पाण्यातून काढून बांधून ठेवायची, म्हणजे उद्या पोरींना मस्तपैकी शाळेत जाताना डब्याला उसळ करता येईल. तर चालला इकडं चहा, तिकडं मटकी उकळते, कांदा वगैरे चिरायचा आहे, लसूण वगैरे सोलणं, फोडणी भाजीला. इकडं अनुष्का उठली आहे आमच्या आत्ताशी, तिचं दात वगैरे घासायचं चालेल आता. आणि हे असं वातावरण आहे, आभाळ आल्यासारखं सकाळपासूनच आहे. सूर्यही आलाय म्हणायचं, असं वातावरण आहे. अशा प्रकारे आपली मटकीची भाजी फोडणी दिली. आता त्यात शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायचा आपल्याला. टोमॅटो टाकलं, कांदा, कढीपत्ता, जिरे, लसूण, हळद आणि मसाला, धना पावडर आणि गोडा मसाला, एवढे मसाले टाकलेत. अशी झाली. इकडे शेंगदाणे भाजलेले आहेत, बारीक करून आणायचे. एकदमच करते, दोन चार दोन चार दिवसाचे, सारखं सारखं नाही जावं लागत म्हणजे. आणि पोरींचं उठून सकाळ सकाळ अभ्यास चाललाय. आंघोळ नाही, काय नाही, काय नाही. चिऊ एवढा अभ्यास दिलाय, वर बघ केस ग बायची. झोपेतनं उठली या आणि दप्तर घेऊन आली बाहेर. चाललाय अभ्यास. असू द्या.
तर अनुष्काचं आणि ह्यांचं जेवण चालू आहे.
हम्म, या जेवण करायला. छान छान भाजी झाली, मस्त झालं. या जेवायला.
एकच मिनिट, मला पलीकडं चाललंय जेवण. आणि भाजी चांगली झाली, मुटकी आवडती. चाललंय जेवण. तीच नाही मिनची दमान जेवणार का नाही जेव्हा ते मी जेवल्याशिवाय नाही जेवत नाही. चल पप्पांबरोबर जेव, ये ये की.
स्वीट करलं. तू काम करत होती, तुला कशी हाक मारू मी?
रुसली.
बरे पप्पे दे.
बस. काय म्हणता मग, आज लेट केले कामाचा?
झाले जरा पाय लागले, मग पाय सुजले.
बंदच नसताना लागा लागी ही ती.
आता लागले बघा इथं मित्रांनो, पाय सुजलाय, बकरावानी झालाय बघ.
दाखवा दाखवा.
काय करू मित्र, सगळं सुजलाय.
हो लागले लागले.
लागलंय की मग.
हं, जाऊ. हो, काय करू
पॅन्टला काय रक्त आलं का काय त्यातनं?
आलं.
आता लाग या जेवायला.
या जेवाय सगळ्यांनी.
हम्म, छान छान झाले जेवण. बाय सगळ्यांना.
बाय बाय. कसं वाटलं व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. बाय चिवा बाय. आज चिवा नाराज आहे आमची का काय माहिती का ग बाबे? होय बाळा, हात काढ तोंडातनं. काय झाले सांग, काय झाले?
मी जेवाय बोलावलं मी.
होय नाही ती जेवत नाही एवढं लवकर. असू द्या, बाय सगळ्यांना, बाय बाय.
दिवसभर जेवतच नाही.